श्रींच्या पालखीचे पंढरपूरसाठी प्रस्थान. दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संत नगरीतून पंढरपूर येथे जात असते. यंदाही पालखी आज तेरा जून रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली. सर्व नियोजनाची तयारी संत गजानन महाराज संस्थानकडून पूर्ण झाली आहे. यंदा दिंडीचं पंचावन्नवं वर्ष असून जवळपास सातशे वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झालं. या दिंडीत सातशे वारकरी, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी, दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रींची पालखी निघालेली आहे. पुढील एक महिना पायी प्रवास करून पंधरा जुलै रोजी ही पालखी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे वारकरी सामील होणार आहेत. यंदा आषाढी एकादशी सतरा जुलैला आहे. या दिवशी समस्त वारकरी संप्रदाय विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जमतो. त्यासाठी राज्याच्या विविध भागांमधून संतांच्या पालख्या पंढरपूरकडे येतात. आषाढी एकादशीसाठी यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे यंदाच्या आषाढी वारीसाठी एकोणतीस जूनला प्रस्थान होणार आहे. पंढरपुरात चार दिवसांच्या मुक्कामानंतर आषाढीचा सोहळा संपवून संत ज्ञानेश्वरांची पालखी एकवीस जुलैला परतीच्या प्रवासाला निघेल. यासाठी भाविक पायदळ वारीसाठी सज्ज झालेले असून आज गुरुवारी श्री गजानन महाराज संस्थांच्या पालखीचे पूजन करून ब्राह्म वृंदांच्या हस्ते विधिवत पूजन करून श्रींच्या सेवेधारी व्यवस्थापकीय विश्वस्तांच्या उपस्थितीत सकाळी सात वाजता विठुरायाच्या दर्शनासाठी निघाली. गणगण गणात बोते जय गजानन श्री गजानन विविध अभंगांच्या निनादात श्रींची पालखी भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. पालखीचे यंदा पंचावन्नवे वर्ष असून सतत प्रवास करून श्रींची पालखी पंढरीत दाखल होणार आहे. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आटोपून पालखीचा परतीचा प्रवास राहणार आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतभरातून लाखो वारकरी भाविक आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होतील. Bureau report, S B N Marathi, Buldhana.